हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप छान असा होणार आहे, कारण की आज आहे आमच्या सोसायटीमध्ये फॅशन शोचा कार्यक्रम आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांनी भाग घेतलेला आहे. तर ते तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळणार आहे. आणि आता मला तेच आवरायला घ्यायचं आहे. आता वाजले संध्याकाळचे 5, आता संध्याकाळी कार्यक्रम आहे, तर जरा आता तयार व्हायला जरा वेळ लागणार आहे. तर तुम्ही बघा आता मी कशी रेडी होणार आहे, काय ड्रेस घालणार आहे किंवा काय कसं कसं असणार आहे सगळ्यांचं. आता एक सांगते की आमचं साऊथ इंडियन लुक करणार आहे मी. तर आता बघूया कसा होतोय तो. आता मला तर माहिती नाही आहे, थोडंफार वाटतंय, आता कसं दिसेल माहिती नाही आहे. तर चला आता मी रेडी होते आणि मग भेटते तुम्हाला. चला तर बघा आता रेडी झालेली आहे मी आणि वाजले 7:45. खरं तर आवरता आवरता खूप उशीर झाला आहे. आता चालले खाली, आता अजून कोणी आलेत का नाही काय माहिती. तर चला कसा वाटतोय माझा लुक, आता नंतर तर तुम्हाला दिसतीलच फोटो वगैरे आणि डान्समध्ये. आता सध्या मी स्वतःच व्हिडिओ काढते त्याच्यामुळं दिसतंय का नाही दिसत यार. चला आली का लिफ्ट? तर बघा आता कशा दिसताय सगळेजण.
छान छान ना का साऊथ इंडियन मध्ये
आता साऊथ इंडियन भाषा शिकायला लागेल त्याच्यासाठी.
सुंदर सुंदर.
इडली डोसा आप्पे.
इल्ला इल्ला.
चला तर बघा आता आम्ही इथं नंबर लावून थांबलोय. एक तर आम्हाला सांगितलं होतं तुमचा डान्स फॅशन शो लास्टला आहे, पण म्हटलं की भरपूर सारे डान्स आहे, आम्ही एवढं उशीर काय वेट करणार नाही, एवढं सगळं गेटअप घेऊन किती वेळ थांबायचं, म्हणून आता जबरदस्ती आम्हाला आमचं घ्यायला लावले. तर सगळे आता इथं थांबलेत येऊन. बघूया आता एक दोन छोट्या मुलांचे डान्स आल्याच्या नंतर मग घेतील आमचा डान्स. थोडं दगदग व्हायला लागले आणि ह्या लेन्सनी इतकी हौस लावायची, पण आता डोळ्याला पाणी यायला लागले, एवढं काय विचारूच नका. चला आता गाणं वाजायला लागले, आता मी व्हिडिओ बंद करते.
आणि बघा फायनली आमचा फॅशन शो चालू झालेला आहे. खरं तर हा फॅशन शो नसून फॅशन शो कम डान्स आहे, कारण की नुसतंच वॉक करणं काय बरोबर वाटत नाही, म्हणून आम्ही थोडेसे एक दोन स्टेप पण ठेवत असतो. आणि आजचा फॅशन शो टॉलिवूड थीम होती, तर खूप छान असा झाला. तर आत्ता मी इथं थोडंसं शॉर्ट शॉर्ट टाकलेले आहेत, तर पूर्ण व्हिडिओ लवकरच येईल चॅनलवरती आपल्या. आणि आधीची सुद्धा दरवर्षीच्या गणेशोत्सवामध्ये फॅशन शो केलेले आहेत, तर ते तुम्हाला बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती. तर चॅनलवरती जाऊन नक्की पाहा.
तर चला, फायनली कार्यक्रम संपलाय आणि आता 12 वाजलेत. चला तर आता हा अवतार उतरवते मी. अजून जेवण राहिले, आता जेवायचे. चला, खूप दम. चला तर आता दुसरा दिवस उगवलेला आहे आणि जवळजवळ आता 4:30 वाजलेत संध्याकाळचे आणि मी व्हिडिओ चालू केला आहे. खरं तर काल व्हिडिओचा एंड करायला झाला नाही, कारण की घरीच यायला खूप लेट झालं. तुम्हाला तर मी सांगितलं 12 वाजले. मग तिथून पुढं माझं सगळं जे काही चढवलं होतं साज सगळं उतरवायला मला तास गेला त्याच्यामध्ये. मग तिथून पुढं जेवण आणि मग सगळं म्हटलं राहू दे आता व्हिडिओ काढायचं. तर चला आता आजचा कंटिन्यू करूया व्लॉग पुढचा. तर आज आहे आमच्या सोसायटीमध्ये 56 भोगचा प्रसाद देणार आहोत आम्ही गणपतीला सगळ्या सोसायटीतले मिळून. तर भरपूर काही पदार्थ आहेत. इडली आहे, वडा आहे, श्रीखंडपुरी, तांदळाची खीर, बाकरवडी, ढोकळा, पेढे, लाडू, बर्फी, सगळं खूप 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 प्रकार आहेत. आता 56 म्हणजे काही थोडे नाही. आता बघूया त्याच्यात काय काय, शिरा, मोदकाचे वेगळे वेगळे प्रकार, कोणाला काय जे जमेल ते करणार आहेत. तर मी तर ठरवलं होतं लापशी करायचं, पण माझं ते प्लॅन कॅन्सल झालंय. माझ्या आधीच कुणीतरी नाव दिलं, म्हटलं आता नको रिपीट करायला, नाही का. डबल डबल असल्यावरती एवढं वाटत नाही खास, म्हणून मग मी चेंज केला माझा प्लॅन आणि मी बनवत आहे आता इथं काय दिसतंय तुम्हाला नाही माहिती, मला दिसत तर नाही व्हिडिओमध्ये, पण मी सांगते. मी बनवते खारी शंकरपाळी. तर असं तर चला आता बनवायला घेतल्यात एकदम लास्ट मोमेंटला आणि 6:30 ते 7 वाजता, तर 7 7:30ला आरती असते खाली. आता बघूया किती वेळ, मला वाटतं 1 तासामध्ये होईल माझं. आणि इथं चैत्राली बसली आहे, मला लाटून देते आणि कटिंगचं काम चाललंय चैत्रालीचं. आणि चला आता करून घेते पटपट शंकरपाळ्या. आणि मग माझा अवतार आज एवढा काही खास नाही आहे, तर असं घरी असल्यावरती असंच असतो. आता घरात किचनमध्ये काम करताना कोण एवढं आवरून काही काम करत नाही. तर चला, काल उशीर झाल्यामुळं सकाळी पण उशिरा उठलो, तर सगळंच लेट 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 चाललंय. आणि मग म्हटलं जाऊ दे आता जरा अवतार आजचा असाच असणार आहे माझा, तर संध्याकाळी जरा आवरून खाली जाते, त्यावेळेस तुम्हाला दिसेल मी एकदम छान छान. चला आता पटपट तळून घेते आणि मग बोलते. चला तर झाल्यात फायनली शंकरपाळ्या करून. 1 किलोचे शंकरपाळ्या बनवल्यात. आता ह्याच्यातल्या थोड्या खाली नेणार आहे, थोड्या निम्म्या आम्हाला वरती ठेवणार आहे. खरं तर शंकरपाळ्या करायचं कारण की घरात मुलांना खूप आवडतात आणि म्हणून तर खास केल्यात. आता म्हटलं मग त्यांचं पण काम होईल, बाप्पाचं पण काम होईल प्रसादाचं, म्हणून केल्यात. आणि गोड खाण्यापेक्षा मिठाचे शंकरपाळ्या खूप आवडतात मुलांना असे पण.
आणि खाली पण म्हटलं सगळंच गोड गोड, 10 दिवस खूप गोड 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 खाऊन कंटाळा आलाय, असं पण प्रसाद म्हटलं काहीतरी वेगळं करावं म्हणून आता त्या बनवल्यात शंकरपाळ्या. तर जवळजवळ मला 1 तासच झाल्या माझ्या पीठ मळून आणि चैत्राने तर लाटून दिलं, त्याच्यामुळे तर खूप फास्ट काम झालंय. चला आता संध्याकाळी भेटते डायरेक्ट. आता तर असं पण 5:15 वाजून गेलेले आहेत, आता मी आवरल्यावरतीच भेटते डायरेक्ट. तर चला आता झाली आहे रेडी. <laughs> कशी कशी गडबडीत सगळे काम आवरता आवरता लेटच झाला मला. तर 7:15 वाजून गेलेले आहेत. आता 5 मिनिटात आरती होईल. आणि चला चालले आता मी खाली, तुम्हाला दाखवते कुणी कुणी काय काय प्रसाद आणलाय. आणि मी पण चालवलेत माझे शंकरपाळ्या ज्या खाऱ्या बनवल्या होते त्या घेऊन. चल चल चिकू.
ठेव डब्याच्या खाली. इथं ठेव ग, इथं ठेव समोर.
बघा मी खाली प्रसाद ठेवून आले आणि घरच्या आपल्या गणपती बाप्पाची आरती राहिली होती, तर चला आरती करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदन.
तर बघा आज मुलांसाठी फन फेअर आयोजित केलं होतं सोसायटीमध्ये. तर हा होता मॅजिक शो छोट्या लहान लहान मुलांसाठी आणि बाकीचं इतरही तुम्हाला व्हिडिओत पाहायला मिळणार आहे की काय होतं फन फेअर. तो हवेचा फुगा असतो तो, परत पॉपकॉर्नवाला आणि बंदुकीने जे गोळ्या मारून फुगे फोडायचे असतात ती गेम, असे काहीसं छोटं मोठं त्यांच्यासाठी अरेंज केलं होतं की जेणेकरून मुलांचा एन्जॉय होईल. तर बघा आता काय काय जादू आहे आणि कसं कसं फनफेअर आहे.
जल्दी आओ, वाह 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 वाह, इधर को आ गया. क्लैप करो भाई के लिए जोर से. जी बढ़िया अच्छा अच्छा, सभी लोग साइलेंट हो जाओ. अभी अच्छा शो बता रहा हूँ, लास्ट शो दिखा रहा हूँ सर, है ना? हाँ हाँ, पॉपकॉर्न वहां पर है, बाद में मिलेगा आपको. हाँ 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 हाँ, लास्ट शो दिखा रहा हूँ सर.
ना.
उसका नहीं नहीं, बस बस बस. अरे अच्छा, एक लड़का होशियार और चालाक लड़का चाहिए यहाँ पर, कोई है क्या? छोटा लड़का, छोटा. आ जाओ आ जाओ आ जाओ, इनको लाओ इनको लाओ. बैठ जाओ, बाकी के बच्चे लोग बैठ जाओ वहां पर. अच्छा, यहाँ पर खड़े हो जाओ, यहाँ पर खड़े हो जाओ. क्या बोलता ये?
तर बघा आता आरती तर झालेली आहे बाप्पाची आणि सगळ्यांना प्रसाद वाटप पण झाला आहे आणि आता सगळा आमचा सगळ्यांचा प्रसाद वाटून झाला आहे आणि चला आता आम्ही एन्जॉय करतोय 56 भोग. तुम्ही पण या. तर बघा आता 56 भोग खाऊन झाल्याच्या नंतर आता एवढं आम्ही तयार झालोय, तर रील्स तर काढलीच पाहिजे, तर म्हणून आलोय आम्ही आता इथं रील्स काढायला क्लब हाऊसमध्ये. आणि आता जराशी प्रॅक्टिस करतोय, कारण की आधी काही ठरवलेलं नव्हतं. तर चला आता थोडी प्रॅक्टिस करतो आणि रील तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे, तर नक्की बघा.
घ्यायची का? घ्यायची का? तिथे लाईन मध्ये थांबायला लागेल. थांबल, वेळ भेटत असेल तर घेऊ. चला, तिथं कशाला लाईन लागली? फुगे फोडायला. बाई काय गर्दी झाली पॉपकॉर्नला. ओ, एकच शॉट आहे सगळ्यांना. अरे देवा, फोडला का तू? फोडला का तू? फोडला का? चला तर आले मी एकदाची घरी आणि आत्ता 10 वाजलेत. सगळं कार्यक्रम संपता संपता संपलंच होतं खरं तर, काही नाही, लहान मुलांचं होतं सगळं ते हवेचा फुगा आणि पॉपकॉर्न वगैरे, तर ते सगळं मुलं एन्जॉय करत होती आणि आम्ही बिझी होतो रील काढण्यामध्ये. <laughs> तर रील काढण्यामध्येच जवळजवळ 1 तास गेला.
तर चला आता स्वयंपाक करायचा आहे. खरं तर खालीच 56 भोग खाऊन पोट जवळजवळ भरलेलंच आहे, तर आम्हाला काही भूक नाही आहे. पण आता ह्यांच्यासाठी काहीतरी करावं लागेल, कारण ह्यांना जायचं आहे नाईट शिफ्टला, तर त्यांना काही जमणार नाही तेवढ्यावरती रात्र काढायची आहे म्हणजे. तर आता भात वगैरे काहीतरी सोपाच प्रकार करणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आणि कालचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते पहिल्यांदा करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ तुम्हाला पुढचे बघता येतील. चला तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.